दिनांक 24 रोजी जालना येथील काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केंद्राच्या बजेटवर व लाडकी बहीण योजनेवर केलेली सडकून टीका. केंद्राच्या बजेटमध्ये बिहार, आंध्र प्रदेश या दोन कुबड्यांना भरभरून मदत जाहीर करण्यात आली. महाराष्ट्रासाठी भेटला बाबाजींचा टुल्लू असे, तसेच पुढील विधानसभा लक्षात घेता आपण महाराष्ट्रात निवडून येणार नसल्यामुळे महाराष्ट्राला बजेटमध्ये काहीच दिले नाही, असेही कैलास गोरंट्याल यांनी प्रतिक्रियेमध्ये म्हटले आहे. लाडकी बहीण योजना केवळ निवडणुका जवळ आल्या यामुळे ही योजना आणली, सरकारकडे यासाठीचा निधीही उपलब्ध नाही, असा घणाघात जालना काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
जे काही बजेट जाहीर झालंय, कसं बघताय बजेटकडे आपण?
काल जे निर्मला सीतारामन यांनी बजेटची घोषणा केली, म्हणजे त्यांना जे कुबडे होते, म्हणजे तीन कुबडे, एक बिहार, दुसरा आंध्र प्रदेश आणि तिसरा महाराष्ट्र. तर दोन कुबड्यांना म्हणजे बिहार आणि आंध्र प्रदेशला भरभरून दिले त्यांनी, भरभरून. आणि आपल्या महाराष्ट्राला त्यांनी फक्त बाबाजीचा टिल्लू दिलेला आहे. हा बजेट महाराष्ट्राच्या लोकांसाठी एक म्हणजे महाराष्ट्राने जे 7 शिंदे गटाचं निवडून दिले त्याला त्यांना कोणताही विश्वासात न घेता महाराष्ट्रावर एका प्रकारचा अन्याय केलेला आहे. अपक्ष म्हणून म्हणजे जे कुबडे आहेत तीन, त्यापैकी आपण पण आहे, म्हणजे महाराष्ट्र शिंदे गट पण आहे. 7 खासदार असून त्यांना काही दिले नाही या महाराष्ट्राला. म्हणजे याचा मत माहीत आहे की येणाऱ्या निवडणूकमध्ये त्यांना माहीत आहे की महाराष्ट्रात आपली सरकार येणार नाही, असं अमित शहा आणि मोदी साहेबांना माहीत पडलं, म्हणून त्याने आपल्याला या महाराष्ट्राला काही दिले नाही. आपले जे 3 इंजिनची सरकार म्हणतात, अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असेल किंवा शिंदेसाहेब असेल, हे फेलेवर गेले आणि जे त्यांच्याकडे रिपोर्ट गेली महाराष्ट्राची, त्यांना माहिती आहे महाविकास आघाडीचे यावेळी 180पेक्षा जास्त आमदार निवडून येणार आहे आणि त्यांना हे गृहीत धरून त्यांनी महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे.
सध्या ही लाडकी बहीण आणि लाडका भाऊ जी योजना चालू आहे, याकडे कसं?
तुम्हाला माहीत आहे ना, ही लाडकी बहीण लाडका भाऊ यासाठी करणार आहे की त्यांच्या सर्वेमध्ये म्हणजे BJPचे जे कोर कमिटी सर्वे करते, म्हणजे सन्मान्य नरेंद्र मोदीचे जे कोर टीम जे हे करते, त्यात त्यांना जे माहीत पडलं की महाराष्ट्रात आता सरकार येणार नाही. आता लाडकी बहीण करा, लाडका भाऊ करा, ते फक्त एक इलेक्शन पुरती आहे. इलेक्शननंतर ही योजना गुंडाळून घेणार आहे, कारण 43,000 कोटी यांना वर्षाला द्यायचे आणि तरतूद किती केली, 10,000 कोटी. आणि 10,000 कोटी बी आता मी सांगतो, आज पेपर तुमच्या वर्तमानपत्रामध्ये असं आलं की गिरीश महाजन आणि अजित पवारची खडाजंगी झाली. 25-15चा हेड हा गिरीश महाजनच्या खात्याचा आहे. त्याने पैसे मागितलं तर अजित पवारने सांगितलं की मी जमीन विकून देऊ का, म्हणजे त्यांच्याकडे पैसे नाही.
आणि हे लाडकी योजना जी आहे ते फेल्युअर आहे आणि याचा काही उपयोग होणार नाही त्यांना.